महाराज साहेब, विषय एक होता की सातारा पालिकेची नवीन इमारत होते.
कसला आता?
सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट गेली 10 वर्ष झालं साताऱ्यात आहेत, का त्यांची बदली होत नाही?
त्यांनी चांगलं काम केलं म्हणून.
सातारा शहरातील रस्त्यांची महाराज साहेब अवस्था बघितली तर सातारकरांचं कंबरडं मोडलंय. लोक सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत.
तुझं मोडलंय का?
सगळ्यांचंच मोडतंय.
एक लक्षात घ्या, कंबरडं मोडलंय म्हणजे काय, कशामुळे मोडलं?
लोकांना कमरेचे त्रास व्हायला लागले महाराज साहेब, रस्ते इतके खराब आहेत, पहिल्याच पावसात धुवून जात आहेत.
अहो रस्ते खराब आहेत. आणि बरोबर आहे, एक लक्षात घ्या, कशामुळे धुवून जातात? आता पूर्वीसारखं याला कारणीभूत कुठलं सरकार नाही आहे, याला कारणीभूत आपण सगळे आहोत.
ओके.
हा प्रश्न तुम्ही जे मला विचारला तर मला त्याच्यापेक्षा गंभीर प्रश्न तुम्हाला विचारत होता. पहिलं 2 किंवा 3 किंवा 4 जूनला पाऊस पडायचा, हां, आता पडतो का? तुम्ही वृक्षाची एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जी तोड केली, ज्या वृक्षांमुळं तुम्ही आम्ही सगळे जिवंत आहोत. आज कधी पण गारपीट पडते, नुकसान होते, पूर परिस्थिती निर्माण होते, एवढा धोधो पाऊस कधी पण पडतोय. त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने हे केलं पाहिजे आणि म्हणजे प्रत्येकाने झाडं जपली पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे. या गोष्टी काय एका ह्याच्यात होत नाही, पहिलं झालं नाही. आणि निश्चितपणे आज तुम्ही जर पाहिलं, भारतीय जनता पक्षाचा एक खासदार म्हणून मी बोलत नाही, एक व्यक्ती म्हणून बोलतो, एक नागरिक म्हणून बोलतो की ह्या अगोदरसुद्धा आपण अनेक वर्ष पश्चिम महाराष्ट्राने ज्या ज्या लोकांना त्यांना संधी दिली, त्यांनी किती ह्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं कडे लक्ष दिलं. निवडणुका आल्या की आपल्या लोकांसमोर जायचं आणि सांगायचं की आम्ही हे करू ते करू. आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण प्रत्येकजण सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळाली. नाही तर या अगोदर काय, मी शिफारस करायची, त्याला तिकीट मिळायचं. आज कार्य बघूनच या पक्षाच्या माध्यमातून संधी दिली जाते.